माझ्या नवऱ्यापेक्षाही माझ्या बॉयफ्रेंडच्या खूप अशा माझ्याकडे आठवणी होत्या. पण माझ्या लग्नाला पाच वर्ष झाल्यानंतरसुद्धा माझ्या नवऱ्याची एकसुद्धा आठवण माझ्याकडे नव्हती. त्याला फक्त त्याचे घरचे आणि त्याच्या घरातले दिसत होते. बायको ही फक्त कामासाठी मोलकरीण पाहिजे होती. माझ्या बॉयफ्रेंडने माझ्यासोबत मी डोळ्यामध्ये एकच स्वप्न ठेवलं होतं. मी माझ्या नवऱ्याशी लग्न केल्यानंतर खूप आनंदी आणि खूप सुखात संसार करेन. मला माझा नवरा सोडून दुसऱ्याबरोबर कोणाशीही नातं ठेवायचं नाही. म्हणजेच माझ्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये भरपूर मुलींचं दुसऱ्या मुलांबरोबर अफेअर्स बघितले होते. एकमेकांवरती प्रेम करत होते, पण ते लग्नानंतर त्यांचं ते सक्सेस होत नव्हतं. म्हणून मी विचार केला होता, मी कोणाबरोबरच फ्रेंडशिप किंवा अफेअर करणार नाही, करेल तर लग्नच करेल. मी खेडेगावातली मुलगी. माझं खेडेगावातच शिक्षण झालं होतं. त्यावेळेला मला ह्या काही गोष्टी समजतसुद्धा नव्हत्या आणि कळतसुद्धा नव्हत्या. मित्र म्हणजे काय, बॉयफ्रेंड म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय फरक आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. जेव्हा मी कॉलेजला गेली, माझ्याच वयाच्या मुली भरपूर मुलांबरोबर फिरायलासुद्धा जायच्या. कुठे गार्डनमध्ये जायच्या तर कोणी टेकडींवरती सुद्धा हिलवरती जायच्या, कोणी कॉलेज सोडून पिक्चरला जायच्या तर कोणी हॉटेलमध्ये जेवायला जायच्या. मी ह्या सगळ्या गोष्टी बघून आश्चर्य झाली होती. आई वडील वरडत नाही का? यांना आई वडिलांची भीती वाटत नाही का? यांना भर माझ्या अशा भरपूर मनामध्ये वेगवेगळे प्रश्न येत असायचे. त्यांच्याकडे बघायचं आणि शांत बसायचं एवढंच मी काम करत होते. माझा स्वभाव एकदम शांत, कोणाशीही एक शब्दसुद्धा बोलत नव्हते. कॉलेजमध्ये काय चाललंय आणि कोणती मुलगी काय करते ते फक्त बघत असायचं. माझा स्वभावच शांत, एकदमच शांत आणि कोणाशी एक शब्दसुद्धा बोलत नव्हती. कॉलेजमध्ये काय चाललंय आणि कोणती मुलगी काय करते ते बघत असायची. मला आमच्या कॉलेजच्या एका मुलाने प्रपोज केला. तो म्हणाला, तुझा स्वभाव खूप शांत आहे आणि मला अशा शांत स्वभावाच्या मुली खूप आवडतात. माझ्याशी तू मैत्री करशील का? मी एकदम शॉक झाले. मी आतापर्यंत कोणाबरोबर बोललीसुद्धा नाही आणि मला हा मुलगा मैत्री करायला प्रपोज करतोय. मी खूप टेन्शनमध्ये होती. मला काहीच कळत नव्हतं. मी त्याला काय उत्तर देऊ आणि काय सांगू. मी ही गोष्ट माझ्या मैत्रिणीला सांगितली. ती म्हणाली, तू वेडी झाली आहेस का? एवढा चांगला मुलगा तुला प्रपोज करतोय, तू नाकारू नकोस. तो शाळेत सगळ्यात हुशार आणि श्रीमंत मुलगा आहे. आत्तापर्यंत आत्तापर्यंत मी मुलीशीसुद्धा मैत्री करू शकले नाही, तर या मुलाबरोबर कशी मैत्री करू? याचा आता मी विचार करू लागले होते. मी नैना, माझी मैत्रीण म्हणाली, नैना तू चुकी करू नकोस, त्या मुलाबरोबर मैत्री कर आणि काय सांगावा, तुझं नशीबसुद्धा बदलेल.
मी तो विचार केला आणि त्या मुलाच्या मैत्रीला होकार दिला. आमची दोघांची मैत्री सगळ्या कॉलेजमध्ये प्रसिद्ध झाली होती. न बोलणारी मुलगी आता हसून खेळू लागली होती, बोलू लागली होती. कारण तो तिचा मित्र ती हसावा म्हणून खूप मस्करी मजाक करत असायचा. तिच्या एका हसण्यासाठी तो सगळा कॉलेजशी हसून खेळून राहायचा. कारण मी खेड्यागावातली, कोणत्या मुलाबरोबर बोलायचं म्हटल्यानंतर शंभर वेळा विचार करावा लागायचा, कारण तशी गावची पद्धतच होती. मी अजूनही त्याच्याबरोबर कम्फर्टेबल नव्हते, कारण जर कोणी मला गावातल्या लोकांनी या मुलाबरोबर बघितलं तर काय काय बोलतील, माझ्या घरच्यांना काही जाऊन सांगतील, असं मला भरपूर काही विचार येत असायचे. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढी लांबूनच मी त्याच्याशी मैत्री ठेवली होती. तरी तो माझ्या पाठीपाठी येत असायचा. माझ्या मनामध्ये एकच होतं, माझ्याशी जोही लग्न करेल तोच माझा पती, त्याच्याबरोबरच मी मैत्री करेल. पण खरं सांगितलं तर ही माझी चूक होती असं मला वाटलं होतं. मी हसण्यासाठी एवढी मेहनत करायचा, पण माझ्या नवऱ्याला याची थोडीसुद्धा गरज वाटत नव्हती. मी हसो किंवा रडो याची त्याला काहीही गरज नव्हती, कारण त्याला फक्त कामासाठी एक मोलकरीण हवी होती आणि ती मोलकरीण शांत आणि गुपचूप काम करणारीच पाहिजे होती. तशीच मी होती. माझ्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा मी लग्नासाठी जपून ठेवल्या होत्या. माझं लग्न होईल, माझ्या नवऱ्याबरोबर मी सगळ्या काही गोष्टी शेअर, माझ्या नवऱ्याबरोबर मी मस्करी करेल, मजाक करेल, माझ्या नवऱ्याबरोबर मी फिरायला जाईल, माझ्या नवऱ्याबरोबर मी हॉटेलमध्ये जेवायला जाईल. खूप असे मी स्वप्न माझ्या नवऱ्यासाठी जपून ठेवले होते, पण शेवटी स्वप्न ते स्वप्नच राहून गेले असं वाटत होतं. माझा मित्र माझ्यासाठी खूप काहीतरी करत होता, माझा नवरा माझ्यासाठी काहीच करत नव्हता. कारण माझा एका चेहऱ्यावरती हसू आणण्यासाठी सगळ्या कॉलेजला हसवणारा तो माझा बॉयफ्रेंड, आणि इथे मी हसायला लागल्यानंतर गप्प बस, शांत बसून राहा, हसू नकोस असा म्हणणारा माझा नवरा. यांच्यामध्ये खूप फरक होता. नवऱ्याला बायकोची काहीच गरज नव्हती. तो म्हणत होता, मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे, माझ्या घरच्यांनी मला खूप आग्रह केला म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यांनी माझी मजबुरी बघून माझ्याशी लग्न केलं, पण माझ्यावरती प्रेम नसताना का लग्न केलं? मी आता सारखी सगळ्यांना जबाब विचारत होते, कारण माझं अंतःकरण आता खूप कळवळत आहे. माझा नवरा मला तसा पाहिजे तसा भेटला नाही. मी सगळे काही स्वप्न त्याच्यासाठी साठवून ठेवली होती, पण तिचा काहीच उपयोग राहिला नाही. मी माझ्या बॉयफ्रेंडबरोबर सुखाने आणि समाधानाने राहिली असती असं मला कधी कधी वाटत होतं, पण आता ती गोष्ट मी करू शकत नाही. आणि तोसुद्धा त्याच्या लाईफमध्ये सुखी आणि समाधानी राहावं एवढीच माझी इच्छा आहे. जो माझ्या चेहऱ्यावरती हसू येण्यासाठी सगळ्या कॉलेजला हसवू शकतो, तर त्याच्या घरी सुखी ठेवण्यासाठी तो काहीही करू शकतो.
याची सुद्धा मी मनामध्ये विचार करत होते. पण माझा नवरा त्याच्या पूर्ण विरोधात होता. मी हसायला लागल्यानंतर माझ्या नवऱ्याला कधीच आवडलं नाही. मी बोलायला लागल्यानंतर तुझा आवाज खूप मोठा आहे असा अशा माझ्या काही ना काही तो कारणे देऊन मला गप्प करत असायचा. आता मी हसणं बोलणं सगळं काही सोडून दिलं आहे. फक्त घरामध्ये एक मोलकरीण म्हणून काम करत आहे. बाकी माझी काय इच्छा आहे, माझ्या मनामध्ये काय आहे, मी काय म्हणत आहे हे अजिबात कोणी जाणत नाही. माझी कोणी त्या घरामध्ये विचारपूससुद्धा नीट करत नाही. अशी माझी आता परिस्थिती झाली आहे. पायावरती धोंडा पाडून घ्यायची मला हौस होती असं मला वाटत होतं. मनामध्ये एक विचार यायचा, एक मुलगा माझ्यावरती जीवापाड प्रेम करायचा आणि एकाला मी आवडत नाही. खरंच मी या जगामध्ये खूप घाणेरडी मुलगी आहे का? मी चांगली दिसत नाही का? माझ्या मनामध्ये माझ्यामध्ये काय कमी आहे असे मी सतत स्वतःला प्रश्न विचारत असते. पण त्या प्रश्नांचे उत्तर मला कोणीच देऊ शकलं नाही आणि कोणी देऊही शकणार नाही. माझी काय चुकी होती की मी मैत्री न करता लग्न केल्यानंतर त्या गोष्टी माझ्या नवऱ्याकडून पूर्ण करून घेणार होते. सती पतिव्रता राहून मी कधीही कोणाशी मैत्री करू शकले नाही आणि आता त्या गोष्टीची सारखाच पस्तावा करते. काहीच उपयोग नाही. त्यावेळीची गोष्ट तेव्हाच शोभते, त्याच्यानंतरून ती गोष्ट व्यर्थ आहे. अल्लडपणा आणि कॉलेजचे दिवस ते तेवढ्याच वयामध्ये शोभून दिसतात. वय झाल्यानंतर ह्या गोष्टी करायला योग्य वाटत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. Thank you.